साधारण 2 तासांपूर्वी फडणवीस तटकरेंच्या निवासस्थानी पोहोचले होते. पाहूया आपण रामराजे शिंदे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून जाणून घेऊया काय नेमके तपशील आहेत. राम, तटकरेंच्या निवासस्थानी फडणवीस आता तिथून निघालेले आहेत, काय नेमकं झालेलं आहे, काही माहिती कळतीये का?
बिलकुल, तब्बल पाऊण तास ही बैठक चाललेली आहे आणि अजित पवार, प्रफुल्ल पटेल, Sunil Tatkare, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांच्यासोबत devendra fadnavis यांनी चर्चा केलेली आहे आणि जे राष्ट्रवादीमध्ये जी नाराजी होती ते दूर करण्यामध्ये यश मिळालेलं काय हे लवकरच आपल्याला कळणार आहे. परंतु केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीचा कोणताही खासदार जो आहे तो मंत्रिपदाची शपथ घेणार नाही हे निश्चित झालेलं आहे. कारण पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाण्यासाठी आणि चहापानासाठी कोणालाही निमंत्रण फोनवरून पाठवलं नाही आहे आणि त्यामुळेच कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये नाराजी पसरली का हा सुद्धा प्रश्न आहे. आणि म्हणूनच इथे devendra fadnavis सुद्धा आले होते, चर्चा केलेली आहे त्यांनी, आता ते निघालेले आहेत. कळेल लवकरच की या मंत्रिमंडळामध्ये समावेश असेल राष्ट्रवादीचा की नाही आणि हे सगळं घडलंय त्याच्या पाठीमागे नेमकी कारणं कोणती आहेत. अंतर्गत कलह म्हणजेच की रस्सीखेच मंत्रिपदासाठी हे कारण आहे की राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स जो आहे तो कमकुवत राहिलेला आहे राज्यामध्ये, हे कारण आहे. त्यामुळे दोन कारणापैकी कोणतं कारण आहे नक्की हे सुद्धा स्पष्ट होईल.
अगदी
परंतु या बैठकीतून नेमकं आता काय ठरलेलं आहे हे सुद्धा थोड्याच वेळात कळेल.
राम, तपशीलवार बोलायचं झालं तर बारामतीची सीट ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची होती. भाजपनं संपूर्ण प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लावलेली होती आणि खरं तर अजितदादांचा परफॉर्मन्स या सीटकडे लक्ष ठेवून होता, त्यांचा परफॉर्मन्स यावरून ठरणार होता. काय ही सगळी कारणं आहेत का आणि पुढे एकंदरीतच अजित पवार गटाची, राष्ट्रवादीची ही वाटचाल नेमकी कशी असू शकते?
बिलकुल, अजित पवार यांचा स्ट्राईक रेट जो आहे राष्ट्रवादीचा तो कमी राहिलेला आहे, एकच जागा निवडून आलेली आहे हे स्पष्टपणे आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की जी वोट बँक राष्ट्रवादीची ट्रान्सफर होणं गरजेचे होते भाजपला, ती कुठे ट्रान्सफर होताना दिसत नाही, ती शिंदेना सुद्धा ट्रान्सफर झालेली नाही आहे. त्यामुळे अजित पवार यांना सोबत घेऊन, राष्ट्रवादीला सोबत घेऊन भाजपला किंवा NDAला काय फायदा होतोय का याचा सुद्धा विचार जो आहे तो भाजपने केलेला असावा, हा सुद्धा एक प्रश्न आहे. परंतु जर मंत्रिपद दिलं तर मग भाजपमध्ये आणखी नाराजी वाढेल का आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीला सोबत घेणं हे विधानसभेसाठी किती फायदेशीर आहे याचा सुद्धा फायदा तोट्याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. आणि केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जर एकदा स्थान दिलं तर मात्र NDAमधून बाहेर पडणं, राष्ट्रवादीचा बाहेर पडण्याचा मार्ग जो आहे तो बंद होईल. त्यामुळे कुठेतरी नाराजी नाट्य जे आहे ते राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आहे का हे सुद्धा आपण इथं पाहतोय की आता इथून निघालेले आहेत प्रफुल्ल पटेल हे निघालेले आहेत आणि आता ते त्यांच्या निवासस्थानाकडे निघालेले आहेत. अगोदर devendra fadnavis आणि त्यानंतर प्रफुल्ल पटेल निघालेले आहेत. आतमध्ये अजूनही अजित पवार आहेत, छगन भुजबळ आहेत, धनंजय मुंडे आहेत आणि सुनील तटकरे आतमध्ये अद्यापही बसलेले आहेत. त्यात या चौघांची मीटिंग अद्यापही चालू आहे. मात्र devendra fadnavis आणि प्रफुल्ल पटेल हे निघालेले आहेत. प्रफुल्ल पटेल यापूर्वी केंद्रीय मंत्री होते, एव्हिएशन मिनिस्टर होते, कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्याकडे होतं, इंडिपेंडेंट मंत्री होते ते आणि त्यामुळे क्लेम त्यांचाच यावेळेस होता असं सांगण्यात येत होतं. परंतु अचानकपणे कोणालाही फोन आलेला नाही आहे, प्रफुल्ल पटेल यांना फोन आलेला नाही आहे, सुनील तटकरे यांना सुद्धा फोन आलेला नाही आहे. त्याच्यामुळं काय घडलंय आणि काय बिघडलंय हे पाहावं लागेल.
निश्चितच राम, खूप मोठं बंड खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालं होतं. एक वेळ शिवसेनेतली फूट सामान्य मतदार, सामान्य जनता समजू शकत होती, मात्र एखादं राजकीय घराणं फुटणं हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि म्हणूनच खरं तर राष्ट्रवादीला या मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळणं याबाबत आश्चर्य व्यक्त होतंय. याबाबत काय वाटतंय?
बिलकुल, भाजपमध्ये सुद्धा जेव्हा आपण चर्चा करत होतो, भाजपमधले सुद्धा आमदार आणि खासदार काहीसे नाराज होते केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीला स्थान देण्याच्या संदर्भामध्ये, ते अनुकूल नव्हते आणि याचा संदेश, याचा मेसेज जो आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा जाईल असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु एकीकडे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं यासाठी चर्चा चालूच होती आणि त्याच्यामुळं नेमकं आता कोणतं कारण घडलेलं आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. स्ट्राईक रेट कमी असणं हे सुद्धा कारण असू शकतं का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि पुढच्या विधानसभेचा विचार करून काही आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपण इथं पाहतोय की आता सुनील तटकरे इथं दिसत आहेत आणि निघाले आहेत एकाच गाडीमध्ये सुनील तटकरे, छगन भुजबळ आणि छगन भुजबळ आहेत, सुनील तटकरे आहेत.
अगदी
सर्व नेते जे आहेत ते एकाच गाडीमधून जाताना आपल्याला दिसत आहेत इथे. आणि आता हे बाहेर निघालेले आहेत.
अगदी राम, जरूर या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा.
आज आज इधर जाओ.
रामराजे शिंदे आमचे दिल्लीतले प्रतिनिधी सध्या राष्ट्रवादीच्या या विशेष बैठकीवर लक्ष ठेवून आहेत. सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीची आता बैठक सुरू आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व नेते या ठिकाणी. सुनील तटकरे आता या त्यांच्या गाडीतून आता बाहेर निघालेले आहेत, निवासस्थानातून निघालेले आहेत आणि एकाच गाडीमध्ये अजित पवार होते.
अजित पवार आणि छगन भुजबळ सुद्धा निघालेले आहेत.